व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे आदरणीय आमदार, प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब, आपल्या सर्वांचं लाडकं, सगळ्यांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारं व्यक्तिमत्व लाडके विजयसिंह शंकररावजी मोहिते पाटील, सगळ्यांच्या मनातलं बावन्न कशी सोनं आदरणीय बाळदादा साहेब, धैर्यशील भैया साहेब, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, सगळ्यांना त्यांचा मान देऊन मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की या देशामध्ये सगळ्यात मोठी कर्जमाफी करणारे कोण नेते होते तर शरदचंद्रजी पवार साहेब. आणि या महाराष्ट्रामध्ये शरदचंद्र पवार साहेब यांचे सगळ्यात विश्वासू मंत्री कोण तर आदरणीय विजयसिंह शंकररावजी मोहिते पाटील साहेब. आणि आज खऱ्या अर्थानं हे दोघे एकत्र येत आहेत. श्रीकृष्ण आणि अर्जुनाची जशी घट्ट संबंध होते, दृढ होते, आणि तीच दृढता आज या व्यासपीठावरती आपल्याला पाहिजे. आणि सांगायचं म्हटलं तर शरदचंद्रजी पवार साहेब विजयदादा मंत्री असताना जे गतवैभव होतं ते आपण या महाराष्ट्रानं शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली तो कालखंड, यशाचा कालखंड, वैभवशाली कालखंड आपण साजरा केलात. आणि म्हणूनच आज विजयदादा साहेब आणि शरदचंद्र पवार साहेब एकत्र येत असताना विजयदादा साहेबांची तिसरी पिढी पिढी सुद्धा तितकीच कर्तृत्ववान आहे. आणि म्हणून पायाला भिंगरी बांधून जनसेवेचं व्रत या घरातल्या तिसरी पिढीनं सुद्धा घेतलेलं आहे. खरं तर पवार साहेब आणि विजयदादा साहेब यांचं जर कर्तृत्व पाहायचं म्हटलं तर एवढा जास्त वेळ नाही, पण एवढंच सांगेन, निरामाईच्या लाल मातीत जन्माला आलेलं नेतृत्व, अलौकिक कर्तबगारीचे मेरुमणी आणि नजरेच्या एका इशाऱ्यात हजारो कार्यकर्त्यांची फौज उभा करणारे सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील यांनी सहकाराच्या माध्यमातून परिसर सोलापूर जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं आणि साधारणतः परिसराचं नंदनवन केलं, सोनं केलं. आणि तेच सोनं पुन्हा आपल्याला या धैर्यशील भैयासाहेब यांच्या नेतृत्वातून अनुभवायचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब यांचं महत्वाचं काम काय होतं, अख्खं आयुष्य त्यांनी कशासाठी कारणी लावलं तर शेतकऱ्यांसाठी. आणि विजयदादा साहेब आणि शरद पवार साहेब यांच्यामधला महत्वाचा दुवा कोण असेल तर खऱ्या अर्थानं शेतकरी आहे. आणि म्हणूनच आज एवढंच सांगेन, एक शेतकरी ज्या पद्धतीनं शेतकरी ज्या पद्धतीनं शेतामध्ये ट्रॅक्टर चालवताना त्या ट्रॅक्टरचा फाळ त्या शेतामध्ये घुसतो आणि लाखो मुंग्या बाहेर येतात. लाखो मुंग्या बाहेर आल्यानंतर एकच विचार करतात की आता मला दुसरं वारूळ उभं करायचंय. आणि लाखो मुंग्या बाहेर आल्यानंतर त्या ट्रॅक्टर चालकाच्या घरी जाऊन जाळपोळ करत नाहीत, त्याच्या मानगुटी धरत नाहीत, त्याला जाब विचारत नाहीत. आणि हेच वारूळ आता आपल्याला उभं केलंय आणि ते मोठ्या जोमानं तुतारीचा निनाद केल्याशिवाय राहणार नाही.
आणि पवार साहेब, मोठ्या दादासाहेबांची मोहिते पाटील कुटुंबाची का गरज आहे? तर नाक तोंड बंद केल्यावर श्वासाची जी गरज असते आणि खऱ्या अर्थानं गरीबाच्या झोपडीमध्ये चुलीची जी गरज असते, शरीरातल्या रक्ताला वाहण्याची जी गरज असते, तीच गरज मोहिते पाटील कुटुंबाची या जिल्ह्याला. एवढंच बोलते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.